सानपाड्यात निकृष्ट दर्जाचे काम होत असल्याचा समाजसेवक सुनील पाटील यांचा आरोप. नवी मुंबई महानगरपालिकेच्या तुर्भे विभाग कार्यालयाच्या हद्दीत सुरू असलेल्या गटाराच्या बांधकामात मोठा भ्रष्टाचार झाला असून महापालिकेकडून कोणीही उपस्थित राहत नसल्याचा आरोप सुनील पाटील यांनी केला आहे. महापालिकेकडे याबाबत विचारणा केली असता असं काहीही होत नसल्याचे सांगण्यात आले.
या कामाची तक्रार दिलेली आहे की काम बरोबर नाही आहे, या कामाला पाणी मारलं जात नाही. आता या ज्या सल्या भरलेल्या आहेत, ज्या याला फक्त 2 इंच माल बसलेला आहे, कुठल्या प्रकारे वाकड्या तिकडे बसलेलं आहे. जेव्हा बी हे माल भरायला गाडी येते तेव्हा पालिकेचा कोणच इंजिनियर इथं अवेलेबल नसतो. आणि आत्ता बी तुम्ही बघू शकता गाडी आलेली आहे, पण पालिकेचा कोणी माणूस इथं नाही अवेलेबल. आणि याच्यामध्ये म्हणजे एकदम निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे. म्हणजे याच्यावर पालिकेचं काही येत नाही राहिलेला. म्हणजे काम करायचं म्हणून करायचं, 1.5 करोड रुपयाचं काम काढलेलं आहे, ते कामामध्ये काय तालतंत्रच नाही, सापासारखं गटर बनवलेलं आहे.
Amol Kamble, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.